नमस्कार मंडळी, मी कशिश बारे, Kokancho Chakarmani ह्या यूट्यूब चॅनल सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात, आयुष्य मनसोक्त मोकळून जगताय मंडळी. असंच आयुष्यभर सुखी समाधानी राहा, कारण आयुष्य कसं कोड आहे ते जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगूर आहे. एकदा निघून गेली वेळ ही पुन्हा माघारी येत नसते. याच्यामुळे जो क्षण ज्या क्षणी जसा पदरी पडेल तो क्षण तसा जगून घ्या. बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाही तर मग सोडून द्या. तर मंडळी, असंच काही कारणास्तव कोकणामध्ये येणं झालं. काय गावी येण्यासाठी काय कारण लागत नाही, असंच फक्त सुट्टी होती म्हणून गावी आलो आम्ही. आणि आता काजूत आलो. काजूत कुठे नेमके नेमके धरायला लागलेत. फेब्रुवारी महिना आहे तरीसुद्धा काजूला चांगला मोहर आलेला आहे. आणि आता तर पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करूयाच, पण तुम्हाला समोर आता एक दाखवते की इथे एक झाड आहे, गिरीपुष्प ज्याला म्हणतात. म्हणजे हे बघा, इथे जे झाड आहे हे गिरीपुष्पाचं झाड आहे. बघू शकता कशी फुलं आहे त्याला, छान छान गुलाबी रंगाची फुलं. आता या फुलांचा वापर असा होतो ना की जेव्हा घरामध्ये खूप जास्त हुंदीर वगैरे होतात किंवा धान्य आपण कुठे साठवून ठेवलं असेल त्याच्यावरती जास्त हुंदीर, त्याच्या आसपास जास्त हुंदीर फिरकत असतील तर ही गिरीपुष्पाची जी फुलांची जी फांदी आहे ना ती त्याजवळ ठेवतात. अशा प्रकारे हे फुल आहे. अजून थोडं झूम करून दाखव. हे बघा. आता ह्याबद्दल कोणाला काय काय माहिती आहे किंवा याचा अजून कुठे काय वापर केला जातो हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि चला पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया आपण. तर मंडळी, थोडासा घसा बसला त्याच्यामुळे आवाज थोडा वेगळा येत असेल तर <coughs> समजून घ्या जरा. आणि आता सकाळचे 10 वाजलेत तरीसुद्धा इतकं कडाक्याचं ऊन पडले गावाला. आणि अशा प्रकारे आता आपण काजूत आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या पाठीमागे आजूबाजूला इकडे तिकडे बॅक साईडला सगळीकडे कशी काजूची झाडं आहेत. आता जिथे जिथे नेमकी नेमकी लागलेत ना ते जाऊन आपण ती काढूया. चला, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बाय. तर म्हणजे अशा प्रकारे आता आपण पोचलेलो आहोत.
जाताना जरा पुढं लावून जावा त्याच्यावर.
आता बघा कशा
तो तिथनं येतात तिथनं.
घडाने कसे काजू लागायला सुरुवात झालेली आहे, हे बघू शकता.
सोडून डायरेक्ट आत. बरोबर सांगते. हा, ते गेल्या वर्षी मी कशी तिकडे बाबाकडे जायची ना, जाताना उघडं असं तर मी लावून जायची.
हे बघा,
आता सरळ एकदा लावून आली, परत कोण काढतंय काय माहिती.
आता ह्या ज्या बिया दिसतात ना तुम्हाला मंडळी, ह्या हिरव्या बिया आहेत, अजून थोड्या कोवळ्या आहेत या. ठीक आहे, या पिकल्यानंतर कशा दिसतात ते तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. हे बघा, आता ही जी बी आहे ना, ही जी बी आहे ना, ही वाली दिसते तुम्हाला, ती पिकलेली बी आहे, जी बोंडसकट दिसते तुम्हाला ती. तर पुढे आपल्याला भेटतीलच. हे बघा, हे बघा, ही जी बी आहे ना, ह्याला हे जे वरचं आहे पिवळंवाला, ह्याला बोंड म्हणतात आणि हा आपला काजू बी. ठीक आहे, हे बोंड खातात सुद्धा आणि त्याच्यानंतर ही खालची बी आपण सेपरेट करतो. हे जरा सेपरेट करून दाखव. हे बघा, हा आहे बोंड, हा खातात सुद्धा, पण याच्यानं थोडा घसा खवखवतो, आपली सध्या तब्येत बरी नाही म्हणून. आणि ही काजू बी, ही पिकलेली बी आहे. आणि जे आपण ही झाडावरती ह्या बघतोय ना, हे बघा, ही आहे कोवळी जून बी आणि ह्याला मोहर धरलेले आहेत. तर चला मंडळी, काजू बिया काढायला या.
हा काका.
चला मंडळी, माझ्यासोबत तुम्ही पण काजूचे बोंड काढायला सुरुवात. काजू बिया <coughs> जमवूया आपण. आता ह्या मगाशी आपण बघितलं तो पिवळ्या बोंडांच्या काजू बिया होता आणि आता ह्या आहेत त्या लाल बोंडांच्या काजू बिया आहेत. हे बघा, आपल्या पिशवीमध्ये बघा आपण आता एवढ्या जमा केल्या आहेत. ही पिशवी पूर्ण आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. बघा तिकडे वरती पण आहेत, तिथे वरती आपला हात पोचणार नाही आणि हा जो मोहर पकडला आहे ना तो पडून जाईल त्या चक्करमध्ये, कारण आपण अशी उंच उडी मारून तो पण कसं आपण उंचावरती हात लावून त्याच्यामुळे ती फांदी हलली जाईल आणि सगळा मोहर खाली पडून जाईल, म्हणून वरच्या काढत नाही, कारण आता फेब्रुवारी महिना सुरू आहे ना, त्याच्यामुळे तर तो अजून मोहर धरू दे.
ह्या काढत.
तर असं एक एक करून आपण बिया जमवूया.
आई कुठे आहे?
ठीक आहे. झालं बस.
तिथे सावले.
मग आपल्यासोबत काकासुद्धा आहेत आणि इकडे आपली आई आहे. आईची स्पीड बघा काय भारी भारी पटापट पटापट काढते. हो.
म्हणजे अशा प्रकारे आता आपण जेवढ्या काजू बिया जमवलेत ना त्या सावलीमध्ये एका झाडाखाली एकत्र करणार आणि मग आपली आहे ती काजूची बिया आणि बोंड सेपरेट करणार. आता बघ, इथं एवढे जमा केलेले आहेत, पण आपली सुद्धा पिशवी पलटी करूया. हे बघ, आता एवढे बिया जमवलेत. आता ह्या बोंडांसकट आहेत, त्या आई आता सेपरेट करणार. ही वरची बोंडे तिकडे फेकून दिलेली आहेत आणि ह्याच्यात त्या बिया सेपरेट करून ठेवल्या. ही शपथ मंडळी तुम्हाला सांगू, आता मला काय भेटलंय. आमच्या काजूमध्ये ना वाघाने गहूरेडा असतो ना तो मारलाय आणि
मछली भी
त्याचा आवाज आहे. आणि म्हणजे त्याला मारून बरेच दिवस झालेत, पण त्याची जी हाडं आहेत ना ती आपल्या काजूमध्ये आहेत. मग दाखवतो मग शपथ, कसले एक एक शिंग माहिती आहे आणि हाडं एवढी मोठी मोठी आहेत नाही बघा. बघा
किती जोड आहे बघ.
हे बघा कशा प्रकार
हा बघ, पाय बघ कसा कसा जोड आहे.
एवढं झाड आहे बघ, एवढं मोठं आहे बघ ना.
हे शिंग.
हे बघ आपला पाय, त्या पायापेक्षा एवढं मोठं आहे.
हा बघ, हा हा.
हे जड किती जड आहे कसम.
हे शिंग.
हे बघ शिंग आतून आतून पोकळ आहे.
शिंग.
टोक बघ त्याला कसं
त्यातलं आतमध्ये खाल्लं सगळं. हे बघ, हे बघ, दात.
आहे. शिंगांच्या आतमधलं खाल्लं सगळं. हे बघ दात
तो म्हणतो कुठे कुठे कोपऱ्याने.
कुठे
हे सगळं ते दात बीत पडलं.
हे कशा प्रकारे कसलं वाघाने त्याला फरफडत नेलं बघा. इकडे एकीकडे सगळं वितरून टाकलं.
मुंडकं वरचं बघ, दात बघ.
दात बघा आणि हे मुंडकं हे सरळ कर रे,
दात बघ कसं, दात बघ कसं असं.
सरळ कर रे.
असं त्याला सगळं खाल्लं नाही.
खाल्ले सगळं आतमधलं त्याला.
हे दात बघ.
दात बघ कसे. एकट्या वाघाचं काम असेल की दोघं तिघं असतील?
एकटं.
एकटा.
मग वाघ एकटं माणसं आता घेऊन खाते ते माणसं.
हे पण तो केवढा मोठा रेडा, कसलं जबरदस्त.
म्हणून चांगलं वाघ किती गौर असं
मंडळी पूर्ण असं वरून त्याला फरफडत आणले, तो पूर्ण त्याला असं वरून फरफडत आणले आणि सगळं त्याचं सगळं
अवयव सगळे सोडलेले.
अवयव सगळीकडे असे पसरवून ठेवले. असं त्याला फाडलं असेल जबरदस्त मध्ये. इकडे मुंडकं पडले, इकडे जबडा पडला त्याचा, इकडे त्याची पायाची हड्डी, हाताची हड्डी. आणि ना बघू शकता ना एवढी हेवी आहेत ना ते, लय जड आहेत उचलून बघितलं तर पूर्ण. चला मंडळी, तर असा हा छोटासा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.